तुमचे आमच्या मिरची कांडप केंद्रामध्ये सहर्ष स्वागत आहे.
आज मी जाणार आहे वैभववाडीपासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या sadure या गावी. खरं तर कोकणात मिरची ही जास्त प्रमाणात वापरली जाते. एक असा तरुण ज्याने मुंबई सोडून गावी एक मिरची कांडाप केंद्र सुरू केलं, त्याला आपण आज भेट देणार आहे. चला तर मग.
मी मंगेश मारुती राणे, राहणार sadure, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे आमच्या मिरची कांडप केंद्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. आमचा एक छोटासा मिरची कांडप केंद्र असा गेले पंचवीस वर्षापासून एक व्यवसाय चालू आहे. मी माझ्या शिक्षणानंतर मुंबईमध्ये कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कामाला होतो, परंतु लहानपणापासून व्यवसायाची आवड असल्यामुळे मी ते सर्व सोडून मी माझ्या वडिलोपार्जित जो पारंपरिकरित्या व्यवसाय चालू होता तिथे माझं मन वळवलं आणि मी गावी हा छोटासा व्यवसाय चालवत आहे. आमच्या कांडप केंद्रामध्ये भाजका मसाला, मालवणी मसाला तसेच हळद व इतर गरम मसाले उत्कृष्टरित्या कुठून मिळतील, तरी तुम्ही सर्वांनी आमच्या केंद्राला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.